कल्याण विधानसभा म्हणजे आता कल्याणमध्ये 4 मतदारसंघ आहेत विधानसभेचे आणि महाविकास आघाडी ही होणारच आहे. जागा वाटप येत्या 10 तारखेनंतर सर्व पक्षांच्या जागा वाटपबाबत मीटिंग होणार आहेत. तिन्ही पक्षांचे जे प्रमुख आहेत म्हणजे शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेब यांच्या मीटिंग 10 तारखेपासून सुरू होणार आहेत. आणि मला असं वाटतं की निदान 4 मतदारसंघामध्ये 2 जागा तरी त्यांनी आम्हाला काँग्रेसला द्याव्यात, ही आमची प्रामुख्याने मागणी राहील. आणि शेवटी जो पक्ष श्रेष्ठी निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील. पण इथले जे लोकल कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत, त्यांनी निदान 4 मधले 2 मतदारसंघ काँग्रेस हा मोठा पक्ष असल्यामुळे ह्या जागा काँग्रेसला मिळाल्या पाहिजेत. पश्चिमेसाठी आता उमेदवारासाठी जो चेहरा पक्ष देईल तो चेहरा असेल निश्चितपणे. कल्याण पूर्वमध्ये मी तयारी सुरू केलेली आहे, भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत आणि प्रचारही तसा डोर टू डोर नाही म्हणता येणार, पण जास्तीत जास्त लोकांना भेटणं सकाळपासून संध्याकाळपर्यंत हे मी सुरू केलेलं आहे. आणि कल्याण पूर्व तर मागणारच आहोत आम्ही आणि कल्याण पश्चिमही मी पण इथून कल्याण पश्चिम लढवली होती, ही विधानसभा पण आम्ही निश्चितपणे मागणार आहोत.